कुरेशी समाजाची मागणी, उपमुख्यमंत्र्यांच्या तोंडी आदेशाचे गृह खात्याला लेखी रूपांतर. बैल बाजारातील खरेदी विक्री बंदीमुळे शेतकऱ्यांची अडचण. कुरेशी समाजाच्या समस्यांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या तोंडी आदेशाचे गृह खात्याला लिखित स्वरूपात रूपांतर करावे, अशी मागणी कुरेशी समाजाकडून करण्यात येत आहे. गोवंशावर सरकारने घातलेल्या बंदीला कुरेशी समाजाने नेहमीच पाठिंबा दिला आहे. मात्र गोवंशाव्यतिरिक्त भाकड झालेली जनावरे शेतकऱ्यांना सांभाळणं अवघड जातं. अशा जनावरांची विक्री शेतकरी कुरेशी समाजाला करतात, ज्यामुळे दोघांचाही उदरनिर्वाह चालतो. अलीकडे या भाकड जनावरांच्या खरेदी विक्री आणि वाहतुकी दरम्यान बजरंग दल कार्यकर्त्यांकडून वाहन अडवणूक, पैशाची मागणी करणं किंवा पोलिसांच्या मदतीने बेकायदेशीर कारवाई केल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यामुळे 20 जुलैपासून राज्यातील सर्व बैल बाजारात कुरेशी समाजाने खरेदी विक्रीवर बंदी घातली आहे, ज्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे. या पार्श्वभूमीवर कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन समस्या मांडली. पवार यांनी स्पष्ट केलं की कायद्याने परवानगी असलेल्या जनावरांच्या वाहनाला कोणत्याही खाजगी व्यक्तीने अडवणं बेकायदेशीर आहे आणि असे केल्यास पोलिसांनी त्वरित कारवाई करावी. मात्र गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे असल्याने हा तोंडी आदेश लेखी स्वरूपात गृह खात्याला द्यावा, अशी विनंती उदगीर तालुका अध्यक्ष रशीद अहमद कुरेशी, इस्माईल कुरेशी, गफार कुरेशी आणि सर्व समाज बांधवांनी तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.